आमचे भात ना निसवले पण बघा
नाही का हल्ली अरे
काय झालं. आणि हे भेंडी कापून ना चिरले बायकोने. आता हे कापून ना गोल कापून ना मस्तपैकी त्याची भजी काढायची आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजेत. तर मी इकडे शेतावर आलो आहे. बघा इकडे आज संध्याकाळी पाऊस पडला. बघा आज हवामान बघा एकदम ढगाळ आणि पाऊस पडतो पण बारीक बारीक. चला तिकडे आहे ना ते आलेत ना व्हिडिओ, तिकडे आलो आहे फिरत. आज आमचं म्हणजे काल नळाचं पाणी गेलं आहे, तर आता आज काल पण नाही आलं आहे, आज पण नाही. आता उद्याला बोलतात दहा वाजेपर्यंत, पण उद्याला पण दहा वाजेपर्यंत नक्की नाही. उद्याला पण कदाचित अख्खा दिवस होईल. म्हणून विहिरीवर आलेत पाणी भरायला. आणि संस्कार पण आजच आला आहे मनावरून. गलकाठीने मस्तपैकी तो चिंबोरकी आणि बेलकडे खेकडे गरावतोय. बघू गरावेल ते गरावेल. त्यांनी तिथे गरावला आहे खेकडा. बघा त्याच्या हातात गलकाठी आहे, गलकाठीसारखी. ए ना त्याला काय बांधलायस ते?
काय नाही ते लव लव चुंबक पण
लहू चिमुक बांधला तरी पण येतं त्याला पकडून, म्हणजे खेचून घेतोस का काय? खेकडं खेकडं खेचून घेतोस आहे का? अरे निंगेल असतात ना ती गराव.
का नाही आता.
एक खेकडा गरावला त्याने.
पण तिकडे चल. बोला.
काय आहे काय आता एवढा गोंगाट करता, ए एवढा गोंगाट करता तुम्ही तर त्या पल्ला असेल ना.
नाही, आम्ही त्यावरच पाय दिला.
हम्म.
ओय ओय.
पाणी कोण रामना बेस करून लिफ्टर तो म्हणा त्याला तर आम्हाला लिफ्टरी जाऊ तो उचली तो
थांब थांब, बाहेर आ ना बाहेर. त्यात ना ते काल काल टिशेल टाकला ना.
नाही का हल्ली अरे
ए, ए, ए काय झाला?
ए बिटू
हा त्याचे ठोकला. हिना झाडा तोडा येणार होतो आज मी, पण त्या पाणी आला ना मध्येच.
ए बिटू तिथे बघितले हसू नको.
बघा नलाचं पाणी गेलंय मंडळी सगळी इकडं.
मस्त.
विहिरीवर पाणी आणायला आले.
बिटूचा तोंड पाय कसं दात दात पाय कसं कुहेर कुहेर हसत पाय किती
ते त्याला चॉकलेट टाकायचं ना जास्त.
झाली डोकरी मग शाप माझ्या शेतली.
काय पोयऱ्या ठोकला काय डोक्याला?
नाही, पाणी डोक्यातच
हम्म. चला घरात चाललो. दोन बस.
आहेत घरात.
ए बा, यो यो खेकडा घरावला बघ त्याने. होतो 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 त्याचा फोडलाय वाटतं. काय कलर चालवलाय त्याला?
फोडले नाही याचे, याचा कलर लागला. आजीबाई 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 टुन्नक टुन्नक भोपळा बसून जाते टुन्नक टुन्नक.
आजीबाईला सांगा. या शाळा शिकवते का आजीबाईचा? ते दा. हा
मोठी मोठी मोठी.
हॅलो. खेकड्याची फुलं बघा मसाल्या. बघा मित्रांनो, आमचे भात निसवले, म्हणजे द- जे घरासमोर आहे ना, दारासमोर आहेत ना, ते तीन शेतं निसवले. मग त्याचा दाणा पण झाला तयार, म्हणजे अजून तयार नाही झाला दाणा आहे, दूध दूध आहे, दूध अजून दाण्यामध्ये. बघा दूध निघाला बघा दाबला तर. हां काय बाबा <laughs> शेतावर फिरून आलो जरा. आता मस्तपैकी भेंडी फ्राय आणि टोमॅटोची भजी काढू. भजी बरोबर टोमॅटो कापून ना फ्राय करू. बघा इकडे दोन टोमॅटो घेतलेत आणि हे भेंडी कापून ना चिरले बायकोने. आता हे कापून ना गोल कापून ना मस्तपैकी त्याची भजी काढायची आहेत. बघा बेसन पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये थोडं नमक टाकलंय चवीनुसार आणि हळद पण टाकते त्याच्यात का
थोडीशी.
हळद, कारण की त्या पिवलाच आहे ना, तिखट नाही ना याच्यात. अजून काय टाकायला लागेल?
थोडासा तिखट टाकू.
हं, टाक थोडासा तिखट टाक.
अं, काय घेतला आता?
हं, काय
Green tea.
आईला मी चहा बनवायचा काय?
ग्रीन टी टाकायला आली ती.
फार झाला बस. आम्ही लावले एकदम काय एवढ्या भारीवाली रेसिपी नाही बनवले, असं आपले नेहमीप्रमाणे फ्राय करू असं. पण फर्स्ट टाईम ही लावल्यात बनवायला आम्ही, कशी लागतात बघू. कारण की यूट्यूबला बघितले ना आम्ही, ह्याची भज्या करतात गुजरात, गुजरातमध्ये जाम खातात हे भजे, मारवाडी लोक, गुजराती लोक वगैरे. टोमॅटोची भजी ते आम्ही आता फर्स्ट टाईम लावल्या करायला.
आलं पीठ आपलं रेडी. आणि इकडे मस्तपैकी कापून झाले आपले टोमॅटो भजीसाठी. बघा मस्तपैकी गोल कापल्यात बारीक बारीक. बघा
बघा बायकोने पहिले तर भेंडी फ्राय करायला लावली आहे. भेंडी फ्राय करू पहिला.
तोंडाला पाणी आलाय. <laughs> बघा भेंडी फ्राय हे आपले नेहमीप्रमाणेच मस्तपैकी जसे आपले मिरच्या तळतो तशापैकी झाला, पण जरा ना कडक कर माझ्या मतान, खायला मस्त ना.
आपले भेंडी फ्राय झाले तयार. बघा मस्तपैकी काढले बायकोने.
बघा मित्रांनो आता टोमॅटो भजी बघा आपले सिंपल टोमॅटो कापून घेतल्यात आणि आता याच्यामध्ये मस्त बुडवलं आहे बेसनाच्या पिठामध्ये. आणि बघा आता ते तळायचे.
जसे आपण बटाटे भजे कसे तर तळतो आणि काढतोय तशीच तशीच सेम पद्धत ही टोमॅटो भजी काढायची.
बघा ही भजी ना जरा मंद आचेवर शिजवायची, एकदम पण गॅस फास्ट नाही करायचा, नाहीतर ते पेटतात. म्हणजे मंद आचेवर ठेवली म्हणजे मस्तपैकी शिजतात, पण ते आतमध्ये पण शिजत टोमॅटो आणि खायला मजा येते. बघा
बायकोने टोमॅटो भजी फ्राय करीत ठेवल्यात आणि इकडे लागले गेम खेळायला.
बघा मित्रांनो आता आम्ही जेवतोय, आमची मंडळी लागली जेवायला. बघा इकडे बायको बसले आणि इकडे बिट्टू बसले आणि इकडे मी बसलो. बघा टोमॅटो भजी बघा आपली मस्तपैकी टोमॅटो भजी आता आपण खाऊ, खाऊन बघू कसा लागत. बघा मस्तपैकी झाल्यात. आणि चटणी आम्ही दुकानातले आणले, शेजवान चटणी. तुम्ही टोमॅटो सॉस वगैरे घेऊ शकता. एक नंबर लागत आहे. चटणी से खाना, चटणी से
चटणी तर नकोच बा.
मी खरोखर मस्त लागत एकदम, मला आवडली. फर्स्ट टाइम बनवली ही भजी आणि एक नंबर लागतात. मित्रांनो आता आम्ही जेवून घेतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. ही भेंडी फ्राय केली, पण जी तेलामध्ये फ्राय केली ना त्याचा ना चिकटपणा गेला आहे आणि मस्त लागतात खायला. म्हणजे भेंडी अशी चार खापा गेल्या, चिरल्या मस्तपैकी आणि तळली. बिट्टूला आमचे बनवल्यात बटाटा भजी ना बिट्टू, तुला बाकी आवडा नाही काय खाय नाही ती.